आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
आई, मला तर लई टेन्शन आलंय. तू मला घेऊन आली खरं, पण ह्या दोघी मला राहू देतेल्या का?
काय काय त्यांचं मना करायचं, म्हणायचं नाही, काय बोलायचं, तुला काय करायचं, आम्ही येत ना.
बघ बाया, नाही तर फजिती व्हायची.
हा काय नाही, गप्प राह.
एक तर आधीच तिथं चांगलं चाललेलं असताना आले मी, तू चल म्हणली म्हणून.
काय करते नशिबाला आला, चल आता विचार करूया. तारा काय होकीचा खेळ बस. अरे राम राम राम.
म्हणलं चाळण्यातून तोंड बघावं.
चाळण्यात पाणी आणायचं तर थोबाड बघते चाळण्यात. अगं काय येत असलं
आणू का पाणी याच्यात?
चाळण्यात पाणी, चाळण्यात पाणी आणून ह्यांना उडी मारायला लावा त्याच्यात.
तर आण.
अगं काय बिनलाजाने बोलती, जा की पाणी घेऊन ये.
अगो बाय,
अगं दमून आलोय मरणाचं.
मग काय आम्ही सांगितलं होतं काय तुम्हाला दमून या?
काहीच करू बाई हिला नुसती मोकार चोचा.
जाऊन दे, नसेल ते बाटल्या ठेवल्या
अहो ते चाळ त्यांनी नेलता, अक्काने नेलता शेजारच्या, म्हणून त्यांनी आणून दिलाय.
जाऊन दे धर. टोक्या बाटली सकाळी बरोबर ठेवल्यात आपल्या हितकी, त्या कवा द्यायच्यात आणून, जाऊन दे राहून दे.
तेव्हा बघत होते कुठं का आणून दिला. एक तुटला इथं चाळा.
वळणं पाहिजेत की तेवढी आणून द्यायला.
चाळा कोण दिलता अक्काला?
काय
चाळा कोण दिलता अक्काला?
त्यांनी दिला असेल, त्यांचाच कारभार असेल.
कुणी दिलता म्हणजे मला काय माहिती बाई, मी कवा दिलता
हा, मग हे तुटला कसं काय चाळा?
मला नाही माहिती.
मग घरी कोण असतं आम्ही नसल्यावर?
अहो वहिनी, तिला सगळं कसं विचारताय, हिला विचारा, ही नाही का घरामध्ये?
काय मी जाग्या बसून
मी दिलाच नाही.
आत्याशिवाय कारभार कोणी करीतच नाही.
कशाला अशी करते गं हिनं?
हा
काय बी मागितलं की असं पैशाला आणि हिशाला नाही अशी करत.
मग आधी पाहिजे
हा, पैशाला म्हणलं की लगे येती.
आणि आत्या तर आता मग कशी गेल्या म्हणल्या मी ते बाई सोन्याच्या घरी जाऊन लगेच कोण माघारी आल्या.
आणि मग कवर राहू, बसले बोलले गडी भरून आले.
आणि ती बी ह्यांना घेऊन
हा मग तिला आधीच निघालीच होती, मग आली तिला घेऊन, चल बाया म्हणलं.
का आले काय? मी यायचं नाही का?
नाही, असंच म्हणलं, आल्यात म्हणून विचारलं.
आले 8-10 दिवस राहावं म्हणलं.
आणि मग कशाला आता आणायसाठीच गेली,
8-10 दिवस
हा मग काय झालं, तुझ्या का पोटात गोळा आला लगेच?
नाही, 8-10 दिवस म्हणलं मग असं मला.
गोळ्याचं नाही काही, पण मग नाही का आते म्हणले जाते बाई मी राहते 2 दिवस, लय दिवस झाले सोना कमी.
अन
ती म्हणती येतच नाही आई, तू येतच नाही आई. मग मी
पण मलाच नाही कटत म्हणून मी म्हणलं तूच चल बाई.
होय, 8-10 दिवस आले तर मग साडीला साडी चोळी काय आणलं का नाही?
म्हणजे ती
सासू म्हणली अजिबात घेऊन जायचं नाही, अशी जा भाऊजायांची घाल, म्हणून पिशवी हिसकावून घेतली.
आपण तर नसतोच बाय आपले.
आपणच देत मामा.
अगं राणे, मामाची पोरगी आहेच की ग, थोडी तरी लाज धर की अग.
मग काय करू मी?
अगं हे नका का द्यायना तुझ्या आईच्या साडी एक फाडून दोन कर, त्यांनी नाही दिल्या ना तशीच लावू दे काडी
बघ आता इतारा.
अगं आहे तुझ्या असल्या आहेत त्या, माझ्या फॅशनेबल साड्या, ह्यांच्यासारख्या साड्या घालते मी.
त्यांच्या. काय नाही दिली ना तिने तर मग काय करायचं? कुठं नाही संग शिमगा खेळत बसायचं म्हणून मी नाही देणार बाया, माझी साडी नाही देणार.
मग आईने होय, आईच्या बटव्यात लय पैसे असतात, आईने दोन साड्या घेऊन द्यावा.
हा अगं त्याचा मोर्चा कोणाला पडाय तुला बघन घे.
कशी बोलती अगं थोबडाल जरा, जिभेला हाड हाय का नाही तुझ्या? कधी ग पैसे आहेत आईकड? बघाय गेला 100 रुपये आहेत.
बाया, अख्खा कारभार तर आईच्याच हातात आहे.
वहिनी खरं खरं बोला बरं, आईकड पैसे असते तर.
का बरं कोणाचं आहे आमचं त्यांच्या यांच्या दोघांचं आहे.
कसं वहिनी तुम्ही पण हिच्यासारखं बोलायला लागला हो.
अहो, हाय ते हाय, मग आता काय बरं त्यांच्या हातात आहे.
पण अगं लेका कोण उचलतं घेते मी, कुठं चाललं आलं गेलं जर बाबा राहून दे बाबा, दुधाचा पगार आला पट्ट्यासाठी आला काय गावात मी जाते वय आणायला.
तुम्हाला पण डवळ्यापाशी पवळा बांधला वन नाही, पण गुण नक्की लागला तुम्हाला.
हा
लागला लागला गुण लागला बाय. एक होती अवदसा, आता दुसरी बी तसाच व्हायला लागल्यात. एकीनं पाक गाय गाय गायला आणलं होतं.
बरं आमचं काही का असं म्हणते, आमचं काही का असं, तुम्ही का आल्या?
आमचा जाळू, हा
हा
का आले म्हणजे माझ्या आईचं घर आहे, मी येऊ नये का?
आमचा जाळू.
तुमचं म्हणणं आहे का मी येऊ नये म्हणून?
होय, भांडणं फिरणं तर नाही करून आल्या?
मग तसं नाही म्हणणं आमचं, आमचं असं म्हणणं आहे, आत्या म्हणले मी आता 2 दिवस राहीन तिथं.
मग
अगं पण मलाच कटाना, मग मी म्हणलं चल बाया जाऊन दे, म्हणलं चल इकडं तू 2-4 दिवस,
2-3 दिवस काळजी नका करू माझी.
हा झाली भांडणं, बरं राहू दे.
तुम्हीच ऐकलं तर.
हा त्यांना खरंच ऐकायचंय ना. हा थोडी किरकिरी झाली सासू बरोबर म्हणून आली.
बाई,
हम्म.
काय म्हणणं आहे मग, जाऊ का?
नाही
अगं चालूच असतं कुठं बी, चुलीच्या
मग
आमचं काय नाही म्हणणं.
माती चुलीलाच असत्यात जगाला.
तुम्ही गेला नव्हता का आठवडाभर आईकड?
मला बी तीच सांगायचंय, प्रत्येकाचे दिवस येतात.
काय प्रत्येकाचे दिवस येतात म्हणजे मी तुम्हाला कधी वाईट बोलले?
तुम्हाला लय बोलून दाखवलं होतं, तुम्हाला लय बोलून दाखवलं होतं.
सांगते.
अगं तशी माझ्या गुणाने चांगली तरी आहे, कळलं का? माझ्या सासू सारखं नाही.
ह्या किती गुणवान आहेत ना ते आपल्यालाच माहिती,
तुमची सासू काय तुमच्या लोकात लाकडाने लाकडं घालते, लाकडं घालते काय?
आणि ह्या किती गुणवान आहेत ते सगळ्यांना माहिती.
हा तरी म्हणलं अजून कशी काय फुनगी लाव ना ग, आगे तेल होत ना त्यालाच बसली. कसं काय करावं बाय I, मी एक दिवशी बघ चान्स बघून हिला कशी धुते.
ताई पण तुमचा स्वभाव लय असं बरोबर बरोबर करता, त्याच्यामुळे तुमच्या सासूबाई राग येत असेल, तुम्ही काही म्हणा.
मग मी खरं बोलते त्यात माझं चुकीचं आहे का?
खरं नाही,
मी गप्पशी आणि गैरविश्वासी नाही, गप्प बसून काटा काढणारी.
मी तर अजिबात गप बसत नाही बाय.
तुमचं तोंडच बंद नसतं असं म्हणते मी.
मग तुमचं काय म्हणणं आहे?
कधीतरी कधीतरी गप ठेवावं लागतं तोंड.
मी एक असं असंच बोलाव का?
अयो,
तसं नाही म्हणत मी, पण तुम्ही उत्तराच उत्तर देता मला, मग ते बी सासू आहे, सासू का मग उत्तराला उत्तर दिलं म्हणा बोलणारच ना काहीतरी.
मग मला शिकवताना तुम्ही काय करता?
विचार बरं आत्या नाही मागवतो का?
बोलते का?
अजिबात नाही बोलत.
बघा ऐका.
अगं त्याला रत्नाची खाण येते, तुला नाही
हा
मग
माहिती, तुझ्या नाही देणार.
मी बोलते ना खरं बोलते म्हणून माझ्या सासू किती जरी सासू बघा 2 दिवसात सासू न्यायला येते का नाही?
हा
2 दिवसात पण सोडा, संध्याकाळीच म्हणाल ये घरी म्हणून.
मग हिच्या तर अंगात आलं.
सासू बरी गेली बाई कटकट.
हा मग
ती म्हणे महिनाभर येऊ नको बाया तू, म्हणजे तेवढे सुखाने 4 दिवस खाईन ती.
तुला तर बोकाड कापल्यासारखं कापाय पाहिजे, लय वाच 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 करती.
अगं तिच्या अंगात आलंय.
हा अंगात येतय तिला, घरात कुणी आलं की अंगात येतय.
अंगात आलंय बाया. 11 रुपया ठेवा.
हा, ठेवता का मग 11 111 रुपये?
तुझ्या मोर ना तिथे तिथं काळं कुत्र हागलंय.
हा मग ती तुम्ही जावा किती तर मला काय
ठेवती.
आणते नाही आणि मागते ना तुझ्या
जायला लावता?
राणे माझ्या आईला काय बोलू नका माझ्या समोर, नाही तर कानाखाली वाजवीन आता, बघणार
मोर.
हा दुसऱ्याची आई नसतात काय मग?
नाही.
तुम्ही भांडून आलात ती कुणाची आई नाही काय?
होय माझ्या आईला कसं माझ्या सासूचं राहू द्या, माझ्या सासूला मी मिटवून घेईन. माया आईला दिसत नाही का मग आई? अगं आई सोड, आती आहे की त्याचा तरी बाण राहू दे की. हा ती सुद्धा लाच सोडलीच की तू,
आत्याने आत्या म्हणून तर भांडता येतंय.
हम्म
त्याचाच तर फायदा घेतलास ग. गोड बोलून काटा काढलास माझ्या भावाचा, लगून करून आली घरात घर शिरलीच आणि आता नागिनेवानी डसती प्रॉपर्टीवर बसू बसू.
जाऊ दे मरत
बाई किती बोलता येतंय त्यांना, हिस्साच पाहिजे का काय काय ना, सारखंच प्रॉपर्टीवर येतात, प्रॉपर्टीवर येतात, प्रॉपर्टीवर येतात.
हा हिशाला नाही. हा हा नाही अगं आम्हाला एवढी भीक नाही लागली तुझ्या प्रॉपर्टीवर जागाय.
आणि मी तर घुशाला घ्यावा घातला नाही घातला आम्हाला काय नाही फरक पडत. मला तर नाही पडत.
यांचं थोबाड बंद येतं का सारखे शेरडावाने तो खात्यात
हिला पडत असलं मला तुम्हाला सांगते
मला
सगळं.
ताई, तुम्हाला सांगते ताई, तुम्हाला घ्यायचं तर खुशाल घ्या, माझं काही म्हणणं नाही.
नाही पडत
अहो पण मी आली बया, तुम्हाला मी आलेली बघू नाही का?
सांगते तुम्हाला लागत असेल खुशाल घ्या, आमचं काही म्हणणं नाही.
काय सांगता? अहो पण माझं मरणाचं घरी आहे, मी का तुमच्या हिशाला येऊ? आणि जेव्हा यायचा ना तेव्हा मी येईन हिस्सा मागायला. आता मला गरज नाही, आता मस्त माझा नवरा कमवतोय, माझ्या घरी मस्त 30 एकर जमीन आहे, अजून मला काय पाहिजे?
बाई.
बाई बाई करू नको, खरंच आहे. तुझ्यासारखं नाही त्या पिठावर रेगुटे हाणल्या, स्वतः कष्ट करून सगळं घेतलंय.
मग काय स्वतः कष्ट करून 30 एकर घेतली काय?
अगं सास सासऱ्याने घेतली, नवऱ्याने घेतली.
अगं सासू सासऱ्यांनी घेतली पण ती सांभाळती मी, कणाकण शेतात कामाला जाती.
मग माझ्या बी सासू सासऱ्यांनीच घेतलेली ना.
हा मग
मग आई त्या पिठावर यायला कोण ओढतंय?
कोण वाढतंय माझी?
कोण ओढतंय म्हणजे?
अगं तूच वाढतीस की.
कोण ओढतंय म्हणजे?
हा जातीस का कणकण कामाला?
तसला तसला बोलायचं नाही हा? तसलं बोलायचं नाही.
जातीस का कामाला? हा
हा जातीस का कामाला स्वतःला जणू काय रानातलं गावात उपटू उपटू बा ही करतात.
तू जाते काय मग काढला का तिला?
बघ की आता तोऱ्यातच बोलती.
अहो आम्ही तरी घराच्या बाहेर निघतो, आम्ही तरी आमच्या घरच्यांना जातो, तुम्ही तुमच्या घरच्या बी रानात जात नाही तर.
काय वहिनी थापा हाणताय? अहो माझ्या सासूला सगळं काम करू लागते, मी उभं थापा आणू नका.
हाय तुम्ही सासून सांगितलं आम्हाला जाता का नाही?
कोणची सासून सांगितलं?
कोणती सासू म्हणजे किती?
कोणती सगळी सांगेल तुम्हाला
सखीनं सांगितलं का चुलत सांगितलं?
सांगणाऱ्याने सांगितलं.
कसं माझा मजा करते ते बघा आई.
दाताडी इचकी ते तिला काय नको सांगू, कशाला सांगते?
अरे बापरे, सख्खी सासू.
अगं त्या मोकळ्या दांड्या येतो.
ही लय आहे ग जोराची,
कमाल आहे हा, कमाल
हा
हिला चिचली पाहिजे.
कमाल आहे.
मरून तिकडं त्यांना अगं मजा वाटती दाताडीच किती, त्यांना काय सांगू नको म्हणू नको बोल नको,
हा अगं त्यांना मी कधी जाईन झाली म्हणून अशा नाटक करायला लागल्या त्या.
जाऊन दे त्यांच्या नको नादी लागू.
म्हणून येतो आणि हाकलायचं तसंच.
बरं जेवले का तुम्ही?
खाल्लंय नाही आम्हाला काय खायचं.
बघा आता तुम्हाला तिथे 70 दिवस जायचं, मग तुम्ही खाणारच का आमच्या हातचं?
हो बघू आता.
अहो आल्या आल्या साधं तुम्ही पाणी नाही विचारलं आणि आता खायचं का म्हणताय?
अहो आता तुम्हाला बाटली होती ती दिली म्हणून.
हाय का बाटलीमध्ये पाणी? कुठे गेली बाटली? रिकामी चट बाटली आहे.
मग उठायचं घ्यायचं काय? आम्ही म्हणलो घरात शिरू नका तुम्ही आमच्या.
किती बिनलाजी आहे गं ही. हा बोलाव तेवढं कमीच आहे.
तसंच अगं लय मी तर सांगते बुट्ट खेंडन मोटर खेंडायची बुट्टी नारण बुद्ध्या फार आहे त्याला.
अजून बघ तिच्या हातात बांगड्या नाही त्या, अजून गाड्या आणि हिंडती या बिना बांगड्याची.
ही गाड्यावानी राहू नाही तर कशी राहू, तुम्हाला काय त्रास नाही ना?
अगं लोक नाव ठेवते.
जर लय त्रास होत असेल ना तर येतानी बांगड्या घेऊन यायच्या होत्या 2 डझन.
हम्म.
मी म्हणते एक डझनच्या वरच्या 2 डझन आणायच्या होत्या.
अगं कच्चा कच्चा माझा भाऊ पैसा देतो की तिथनं घ्यायच्या की. आ
कच्चा कच्चा का भाऊ पैसे देतो आणि आलती आई पाठव्यात.
किती खोट बोलतीस ग. माझ्या समोर तुला 200 रुपये दिलं होतं की गेल्या वेळेस.
बाई किती दिल ते ग बाया नवऱ्याने पैसे 200 रुपये.
मग 200 बांगड्या येत नाही त्या का? हा अगं सहा सहा बांगड्या तरी येते त्या का नाही? ही बघ सहा सहा बांगड्या 200 आले त्या. आ तुला निमित्त पाहिजे ग. हा पैसा साचून आई बापाला द्यायचा असन म्हणून एवढी नाटकच आहे.
धरा पाणी धरा. हा
बघा
बाबू कोण आले बघा, आतू आली. चला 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 चला,
ऐ बघ जराची नाही मनाची तरी तुला तेवढी बी नाही.
आतू आली बघा, आतू आली, आतू आली,
वाटली ना कुणाला कवाय ना वाटली ना.
तो का आलं ग डुमो चलत ते बघ, त्या त्या कसं चलत आहे बघ.
आतू आतू.
याच लेकराला बाया खायला बी आणलं नाही काय.
हा सदा ना कदा आत्याची फुगणी आदळलेलीच आहे, कधी खायला
तेवढी सुद्धा पाहिजे ना हात्याला.
ए नको सांगू, मरणाचं खायला आणते कचा कचा 1000 रुपयाचं.
आणीनात.
आता नाही आणलं तर लगेच नको बोलू. ट्याव ट्याव आहे का नाही ग माझे बाबू?
बया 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 1000 रुपयाचं आणि कुठं जात हो खायला आणलेलं?
अवगो बाय अवगो जबाय आई मानीच हाय बी गाबड तसलंच खुंचा. जरा लाड करायला गेलं तर लगेच लागलं तांगड्या वाढायला. आईवरच गेलं या. आईनं कधी आम्हाला जीव लावला ती लेकर जीव लावायचा आहे.
मग आता
मग हजार दोन दोन हजाराचं खायला आणलंय.
हा हा कधी आणलंय काय माहिती, कुठं टाकलं काय ना अजून.
हा अगं किटला की दात तुझं खाऊ खाऊ.
ही खेळायला खेळायला कोणी जर
माझं नाही दात किडत लागलं सांगायला दात किडलं.
मला तर वाटायला लागलंय तू थुरली आहे त्या धाकटी आहे त्या सगळ्या घरातल्या काम करते त्या. आता बघते मी 8-10 दिवसात तुझी कशी जिरवते बघस तू.
आ माझी जिरावणार आहे चाल माहिती अजून नका सांगू.
हा तीच तीच 8 दिवस आहे मी, नको टेन्शन घेऊ.
8 दिवस राहतात का वर्षभर इथंच राहतात काय माहिती.
जाऊन दे बाया मरून तिकडं. अगं तुझ्या काय बापाच पदर जायचा एवढं मोर्च बोलाय, 8 दिवस राहायचं का वर्षभर राहत्यात?
मग ठेवा पोरगी इथंच ठेवा, आम्ही कुठं काय म्हणतोय.
तिला नाही बाई खायला घालायचं.
मग घरातली निमा निम निमा निम काम करायची, इथंच राहू द्या.
मग काय बोलायची गरज आहे मोरच?
उलट आम्हाला एक मोल करीन जादा झाली.
अगे बिनलाजे मोल करीन म्हणतीच बाई मला होय का? आ त्या घरची लेक आहे मी.
गटा गटा अब्रूची तिच्या कशाला नादी लागते, मरून तिकडं, नको टेन्शन घेऊ.
बघाय मला अजून येऊन 5 मिनिटं झालं नाही तर मला मोलकरीण बनवली हिनं.
म्हणून दे तिला, तिच्या माहेरात म्हणले त्या तेव्हा ती म्हणते म्हणून. आणि नसले म्हणले तरी आता मानते.
तसं बी म्हणा.
म्हणल्याशी कोण नसतं राहत. घरून घरी मातीच्या चुली असते ना, नाही सांगन तीच बरी असते. मरू दे, नियर रा आपलं, काय नाही एवढं टेन्शन घ्यायचं.
जा उठ, चहा कर मला जा.
मी कराय मोकळी नाही चहा पी.
अगं जा की चहा तरी कर, अगं गोडभर चहा तर पाच.
चल आपण करून पिऊ.
दूध संपलंय.
तो का आणला वहिनी?
तो गे वहिनी खरंच बाया, वहिनीचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे गे बाय.
धरा. नका करू मा कौतुक, द्या चहा घ्या.
दर बाय आहे आता तुझ कसं करावं गे, कुठनं आलाय नशिबाला काय
तुला प्यायचंय काय?
नको, तुम्ही घ्या.
माहिती.
नको तर बस तशीच.
आणा मग गोडभर. मग कशाला म्हणावं माणसाला.
अगं नको आहे त्याला गरम गरम चहा भाज लाग.
नाही उलसा निवलाय बघितलंय बोट.
नको नको त्याला,
पाजून दे दोन गाठ. आता लेकरू आले तुमचं कशी काढी ती
लय गरम आहे गे बाई, जरा ठेव. बघ जरा शिक जरा थोरल्या नंद भाऊ हिच्याकडनं जावकडनं. हा तुला वळणच नाही अगं राणे, पण काय का म्हणा. ए भाजल बाबू, अगं लेकराला तर घे की, ते आता ते बी जड झालं.
तिकडे.
हा ना, ती पळत आहे आत्याकड आणि आत्याला पडलंय खडूसपणा करायचं.
हा
चला आपल्या इकडे.
ए ये बाबू चल, काय नाही मला जड जमलं मस्त मला लेकर काय आम्हाला होईल का नाही एखाद दिवशी तरी.
हा,
ए बाबू
एखाद दिवशी होईल ना,
अगं होईलच ग.
एका दिवशी होईल.
हा.
चला.
काय तसंच राहीन का काय? तू सांगते हिंदी घेते चहा पिऊन जा दे त्याला.
चल काकीकडं. काय आतुल चहा पिऊन द्या. चल आतुल चहा पिऊन द्या माझी बाडे, अगं माझी बाडी, अगं माझी बाडी.
जरा सुद्धा वळण तर नाही हिच्यात.
डोकं करला.
नीट बोलायचं नाही, मानपान करायचा नाही, लेकरं सांभाळायची नाही, नुसती काय घरात पूजा आणली का काय काय माहिती.
तुम्हाला काय वाटतं ती वाटून घ्या. हम सुधरने वाले में से नहीं.
बरोबर आहे, ज्याला लाजच नाही त्याला बोलून फायदा काय, बिनलाजी आहे माणूस.
दादाला हाका मार मला, दादा आतू आली इकडे ये म्हणावा. दादा दादा दादा
त्या लेकराला बी असंच वळण लाव.
मी खोट कधी सांगत नाही, मी खरं कधी बोलतच नाही.
इकडे ये आतू आली. आतू बोल,
हा
आई
आतू म्हण, ये बघ आतू म्हण, आतू
आतल्या गाठीची आहे. आलो बाय. कसं आहेस र, शाळेला गेलतास का?
इथे बस.
नाकाल काय घेतलं लावून रे दादा?
काय आयांचं लक्षच नाही तर.
हा
हा,
दार कवा पडल्यात मोरची पडा होता काय गं?
बघू ना, आम्ही दिवस मोराच आहे तर माग नाही जाणार.
अगं मागच आता तर वर्ष झालंय लग्नाला.
हा, मग मी तीच म्हणते,
हा
किती बघ.
दिवस मोरच आहे तर माग नाही जाणार.
हा अगं मी पण हा.
बघू ना किती लय लेकर सांभाळून दमत येत या.
काय भीती वय मी लेकरं सांभाळायला? बघ तू कसं लेकरू सांभाळते ती. फक्त कराय धराय तेवढं भिवू नका बाळातपणाला आल्यावर.
आम्ही नाही भेट.
हा नाही तर लगे रोग उठल.
तुमची आई हाय की खंबीर, तुमची आई हाय की खंबीर करायला.
ह्या करायच्या ते ह्या काय करायच्यात ग?
अगं माझी आई तर आळण बळ करल.
बघू ना आपण किती जीव आहे नातावर.
ती मस्त खमकी आहे, तुमच्यासारखी नाही.
विचार बरं.
तुमचंच करू करू ती पाक नाकी नऊ आली बघा, हाडाची काड झाले ती तिच्या.
बाई,
हा
आपल्या सासूबाई हाडाची काढ झालेत सासूबाईची
कोण सासूबाईची?
आपल्या.
आत्यांची होय.
काय ती गोळ्या खाऊ खाऊ फुगलेली आहे, तिचं काय आहे अंगात रक्त आहे का?
आणि कायच्या गोळ्या चालू इथं आत्याला?
हा आणि मग मध्ये पडली होती
कायच्या गोळ्या चालू इथं?
अहो, मधी मधी मेंदू सटाकला नव्हता का?
गाडीवर ना.
गोळ्या चालू
आई पासली काय भिनलाची कुत्री, तिला काय सांगू नको म्हणू नको, दाताडीच किती तिला. अगं दुखलं मागल तिथं तिच्या मनाजोगं झालं, ती वाट बघून होती का म्हणत होती. हो हो करती घोडीवाणी.
अगं ज्या गाडीवर न पडली होती तेव्हा गोळ्या नव्हत्या का?
अगं घोडी तरी बरी दातीच किती.
ये बाळा, उठ. जा खेळायला पळ.
का म्हणलं मेंदूला मार लागला होता, त्याच्या गोळ्या चालू.
किती नीचपणाने बोलती बाया. वहिनी तुम्ही तर सांगा आता, तुमच्या दोघींचं जमाय लागलंय तर.
अगं तू त्यांच्याशी बोलूच नको, मातीच जाऊ दे तिकडे, टेन्शन नाही बाय.
काय नाही आमचं नाही जमत.
मला लय डोकं दुखी काम झालंय.
जा पिऊन ये तिकडून पळ.
अगं दाताडीच किती गोडी वाणी.
पिऊन ये पळ तिकडून चहा. ते पाणी पिऊन ये, जा.
लय अवघड आहे ग बाया,
जा पाणी पिऊन ये, पळ.
मला तर असं वाटायला
हा पण सांगाय गेलं की ती टांगायला येते, त्याला काय बोलत का त्याला?
जाऊ काय मी घरी?
का हो?
नको जाऊ, जा आपलं बस तिथंच जरा.
काय तुम्ही दारातच तमाशा लावलाय?
जाता वय, जपून जा बर का जातानी.
ही अशी नीच बाई.
आम्ही कळायचा तमाशा लावलाय. आज तुला म्हणा थांबा, आपण स्वयंपाक करू संध्याकाळी, पोळ्या करू,
पण आजच्या दिवस थांबा, लय आल्यात तर आबा लगेच लगेच कसं बरं नाही वाटत जायचं.
जेवण करू. हा
हा, आजचे दिवस थांबा, उद्या जा सकाळ सकाळ.
पण राह म्हणते त्या का ग मला आलाय 8 दिवस तर.
अगं पण जाऊन दे ना, त्यांच्या कशाला नादी लागते तुला, मी आहे ना खंबीर.
भक्कम आहे ना तुमची आई, तुम्ही काय टेन्शन घेता ताई साहेब?
हा
म्हणजे तुम्हाला मी न आलेलीच बघवत नाही. हा मग तुम्ही
आम्ही कवा असं म्हणलं?
आम्ही म्हणतो तुम्ही चांगल्या पणात या ना, 15 दिवस राहा, 8 दिवसाच्या ऐवजी 15 दिवस राहा.
डायरेक्टच
भांडणं करून येताना आणि बसता निघच तिथे कसं.
तुला कोण म्हणलं भांडणं करून आला?
आता तुम्ही तर स्वतःच्या तोंडाने सांगितलं.
किरकिरी झाली, भांडणं नाही.
मग किरकिरीन भांडणं काय वेगवेगळे असतात होय? बघा ते तर बाईची.
काय एक अर्धा शब्द म्हणतात बोलतात का नाही?
बघ की.
तुम्ही पुरीचीच कड वाढणार, आम्हाला माहिती ना चांगलं.
दोन शब्द बोलले त्याला बांधणं म्हणतात.
हा.
नको बाय मला चहा तुमचा. धड बोलना सुद्धा तुम्ही मला नीट गोडाचं, आणि तुम्हाला एवढं हे करत बसायचं.
बरं चला घरात चला चला.
जावा तुम्ही, मी येते परत आईला बोलून.
चल बाई, मला काम आहे. घरी
जा काम
जा.
पोरगं धर गं.
करा.
चला चला, ती रानात जायचंय, ती जायचं होतं ना रानात का नाही जायचं आता?
धर पोरगं.
हा जायचंय ना, जा उठा.
चल.
जावा तेवढं रानातली काम करून या.
अयो आता ऑर्डर सोडायला लय माणसं झाली आपल्याला. चल.
त्या तसं नाही, एक कामाचं बालकर आणायचं वाचलं ना आपलं, एक माणूस वाढला आपल्याला.
ऑर्डर नाही सोडत मी. काय म्हणतीस तू? मग तुझं म्हणणं आहे का मी शेतात काम करावं?
आणि मग काय झालं?
बलगार.
ए जाय बाई, तुझ्या कुठं नादी लागाव? तुझ्या नादी लागून तर पाक वाटोळ झाले घरादाराचं.
हा झालंय ना, झालंय झालंय.
जा, थोबाड बी दाखवू नको, डोक्याला ताप आहे.
थोबाड जर बघायचं नसेल तर स्वतःच्या घरी जावा माणसाने.
ए जा, तुला शानी तुझ्या दाराला नाही आली, माझ्या आईच्या बापाच्या दाराला आली.
हा. जा निघा,
येऊ दे ग माझा भाऊ कुत्र्यावनी.
अगं अगं हिच्या बापाने बांधून दिलंय का
बघा वाट वाट बघा, वाट बघा.
जा.
घर? पहिलंच आहे ना आई बापाने बांधलेलं, हिचं काय मुडीचं, तिच्या काय नादी लागते मग, मरण जाऊन तिकडं, टेन्शन नाही घ्यायचं.
हम्म.
ॲक्शन.
हॅलो अश्विनी, सोना ते आल्यात का ग? कावशी का आल्या? ऑर्डर झालंय होय. अगं लई बाई काय सांगायची, तुझी सासूबाई आली तर माझ्या संग मरणात तंडत होती. हो असले ना ती लावून देऊन दे इकडं, आणून घाले कुणी लावते, म्हातारी लावून नाही तर बाबांना लाव.
हा हा सांगते सांगते, हा चालते ना. काय माहिती आता येतात का नाही. बरं बरं हा हा ठेवू का मग? हा चालते. चांगलेच भांडणं करून आलेले दिसतात.
जसं होईन तसं. हा.